मित्रांनो, गरजवंताला विचारा गरज काय असते, आंधळ्याला विचारा डोळ्याची किंमत आणि त्याच्या काठीची किंमत काय असते, ज्याला आई वडील नाहीत त्याला विचारा आई वडिलाची किंमत काय असते. पण आपल्या समाजामध्ये असे काही बहादर लोक आहेत, आई वडील असताना त्यांची मात्र ते कदर करत नाही, त्यांची इज्जत करत नाही आणि ते गेल्यानंतर मात्र त्यांना असं वाटतं की त्यांचा फोटो आम्ही स्टेटस फेसबुक इंस्टाग्रामवर ठेवल्यानंतर त्यांना आई वडिलांना खूप आठवण केल्यासारखं वाटतं. मित्रांनो, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा, आपल्या आई वडील जोपर्यंत आहेत तेव्हा आपण समजून घेतलं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे. तुला काय समजते असं म्हणण्यापेक्षा त्यांना खूप प्रेमाने बोललं पाहिजे. मित्रांनो, आई वडिलाचं प्रेम ह्या जगामध्ये कोणतंही यंत्र त्यांचं प्रेम मोजू शकत नाही, त्यांची उंची मोजू शकत नाही, हेच तुम्हाला सांगायचं मित्रांनो. आज जर आपण आई वडिलाची जर प्रेम केलं तर आई वडिलाला असं वाटतं की आपला मुलगा नेहमी चांगला झाला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, त्यांचा एक उद्देश असतो. म्हणून आई वडिलाचं नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आई वडिलांनी सांगितलेली प्रत्येक संदेश आपल्या ध्यानी आणि मनी ठेवला पाहिजे. हेच तर मला तुम्हाला सांगायचं आहे. नमस्कार.